Mumbai railway Vikas corporation M R V C यांच्या माध्यमातून आगरवाडी गाव ते इंदिरानगर रेल्वे ट्रॅकवरील नवीन बांधण्यात आलेल्या पादचारी पुलाचे लोकार्पण शिवसेने नेते खासदार अनिल देसाई साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी विभाग प्रमुख प्रमोद शिंदे, विधानसभा संघटक निमिष भोसले, महेंद्र नाकटे, महिला विधानसभा संघटक नीलम डोळस, सुलभा पात्याने, उपविभाग प्रमुख अरुण हुळे, राजेंद्र पोळ, सुरेश लांडगे, किरण लोहार, माजी नगरसेवक विठ्ठल लोकरे, विधानसभा समन्वयक शशिकांत पाटील, आकाश जाधव, उपविभाग संघटक धन्वंती सोनवडेकर, सहसंघटक अनिता महाडिक, उपविभाग समन्वयक अनिता मोरे, सहसमन्वयक शिवाजी जोरे, शाखा प्रमुख विजय भोईर, अविनाश शेवाळे, किरण सावंत, गणेश पाटील, मनोहर नायडू, संदीप वेताळे, शंकर इंगळे, महिला शाखा संघटक अक्षता विचारे, मीना शिंपी, शाखा समन्वयक रुपेश गावकर, युवा सेना सहसचिव नितीन गोरे, Mumbai समन्वयक किरण जेदे, युवा विभागाचे अधिकारी दीपेश चव्हाण, ऋषी नेळगे, सर्व आगरवाडीतील गावातील रहिवासी, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन विधानसभा संघटक निमिष भोसले, स्थानिक शाखा प्रमुख विजय भोईर, महिला शाखा संघटक अक्षता विचारे व आगरवाडी गावातील सर्व रहिवासी उपस्थित होते.
हो, लोकांच्या मागणीनुसार या ठिकाणी रेल्वेच्या माध्यमातून जो फुटओव्हर ब्रिज आहे त्याचं निर्माण झालं होतं आणि उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होता. स्थानिक लोकांनी आग्रह आमचे निमेश भोसले, विजय भोईर यांच्याकडे केल्यानंतर आज देसाई साहेबांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी बोलून तो खुला करण्याच्या दृष्टीने आज या ठिकाणी एक कार्यक्रम घेतला होता आणि देसाई साहेबांच्या शुभ हस्ते आणि मुळात म्हणजे संपूर्ण स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला आणि होणाऱ्या आता दुर्घटना ज्या आहेत सातत्याने त्या टळतील. नाही, त्यांच्याबद्दल काय मला माहीत नाही, परंतु दोन चार टाळकी आली होती आणि गेली. असो, आता या टाळक्यांकडे आम्ही लक्ष देत नाही, कारण त्यांना पराभवाची धूळ इथल्या लोकांनी चारलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल न बोलणं बरं. आता काम करण्याची संधी लोकांनी आमच्याकडे दिलेली आहे. खासदार देसाई साहेब आहेत, पुढे होणारा आमदार शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच असेल, येणारा नगरसेवक हा सुद्धा आमचाच असेल, त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही. टाळक्यांबद्दल बोलून उगाच आपलं टाळणं टाळकं जे आहे ते <laughs> फिरवण्यामध्ये काही पॉईंट नाही. असो, आम्ही काम करत राहणार आहोत, कामाची संधी आम्हाला. <clears throat> अरे, पूर्वीच्या संसदांनी जर काम केलं असतं तर ते पराभूत झाले असते काय? आता बघा, त्यांच्या बाबतीत परत मी एवढी मोठी माळ लावेन की अनेक ठिकाणी त्यांनी नारळ फोडले आणि कामच झालेले नाही आहेत. असे अनेक उदाहरणं आमच्याकडे आहेत. जे खरोखर लोकांचे प्रश्न सोडवणं आवश्यक होतं त्याला हात पण लावलेला नाही आहे. फक्त मोठ्या लोकांच्या ज्या काही भानगडी आहेत त्या सोडवण्यामध्ये त्यांचं लक्ष होतं आणि मोठ्या लोकांची कामं करण्यामध्ये त्याला इंटरेस्ट होता, व्यावसायिक लोकांची कामं करण्यामध्ये त्याला इंटरेस्ट होता, गोरगरीब लोकांची कामं करण्यामध्ये त्यांना बिलकुल स्वारस्य नव्हतं. त्याच्यामुळे या सर्व बोलण्याला काही अर्थ नाही आहे.
या ठिकाणी Mumbai रेल्वे विकास कॉर्पोरेशनच्या माध्यमातून जो फूट ओव्हर ब्रिज, पादचारी पूल बांधण्यात आलेला आहे, खरं तर आगरवाडी गावातल्या लोकांची आणि पलीकडे लल्लूभाई कंपाऊंड आहे, मोठ्या प्रमाणात अशी वस्ती आहे, त्यांना येण्या जाण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे आणि तो मार्ग पटरी क्रॉस करून ये ये जा करण्यात असल्याने तो धोकादायक होता आणि गेले कित्येक वर्ष ते प्रलंबित काम होतं, ते रेल्वेच्या माध्यमातून आज झालेलं आहे आणि त्यासाठी स्थानिक गावकऱ्यांनी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. लोकांची मागणी होती की इथे हा पूल झाला पाहिजे, जेणेकरून होणारे जे अपघात आहेत ते टळतील. आणि गेल्या आठ म्हणजे इकडचा जो माहिती घेतली तर आठ दिवसानंतर एखादी घटना घडतेच घडते, एखाद्याचा जीव जातोच जातो. त्यामुळे हा लवकरात लवकर पूल तयार झालेला लोकांसाठी खुला करण्यासाठी लोकांची मागणी होती आणि त्या अनुषंगाने दोन दिवसापूर्वी लोकांनी, स्थानिक नागरिकांनी आणि त्या संबंधित जो काम करणारे लोक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी सांगितलं की हा लोकांनी लोकांसाठी तयार केलेला आणि इकडचे लोकप्रतिनिधी म्हणून आता निवडून आलेले खासदार अनिल देसाई म्हणून आहेत, तर हा त्यांचा मान आहे. तर त्यांना विनंती करून त्यांना तुम्ही इथे बोलवलं आणि त्यांच्या हस्ते जर हा लोकार्पण झाला तर अतिउत्तम आहे. तर लोकांच्या मागणीनुसार आम्ही खासदार अनिल देसाई साहेबांना विनंती केली की साहेब, आपण निवडून आल्यानंतर लोकांच्या काही प्रलंबित प्रश्न आहेत त्याची पण आपल्याला शहानिशा आणि काही माहिती घ्यायची आहे किंवा लोकांनाही तुमच्याशी काही गोष्टी मांडायच्या आहेत, तर त्या निमित्ताने आपण हा कार्यक्रम पण घेऊ आणि लोकांशी पण संपर्क साधता येईल आणि लोकांच्या काही समस्या आहेत त्या जाणून घेणार घेता येतील. त्या अनुषंगाने आज हा लोकार्पण कार्यक्रम आज आयोजित झाला आणि तो संपन्न झाला. चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात नागरिकांनी मोठ्या संख्येने खासदार अनिल देसाई साहेबांचं स्वागत केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि पुढच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी पण या आगरवाडी गावातल्या लोकांनी शुभेच्छा दिल्या.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।